नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगलीत महापालिका निवडणुकीत भाजपाने प्रचारात आघाडी घेतलेली आहे. एकूण 20 प्रभागातील 78 जागांसाठी सांगली महापालिकेसाठी 15 जानेवारी मतदान होत आहे. यातील सांगलीतील 13 प्रभाग येत असून या 13 प्रभागात भाजपाचे सर्व उमेदवार विजयी होतील असा विश्वास भाजपा सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ यांना आहे. सांगलीतील प्रभाग 11मध्ये आमदार सुधीर गाडगीळ यांनी भाजपा उमेदवार मनोज सरगर, शुभांगी साळुंके, सविता रुपनर आणि संजय कांबळे यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढली आहे. यावेळी ते बोलत होते.
विशेष करून सांगलीमध्ये.
सांगलीमध्ये 13 प्रभागामध्ये आमची उत्तम स्थिती आहे. 13चे 13 प्रभाग उत्तम तऱ्हेने लढतोय आणि सर्व आमचे उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
आज आपण 11 मध्ये फेरी काढलेली आहे. काय 11 मधल्या नागरिकांचा, मतदारांचा कशा प्रकारचा प्रतिसाद आहे?
11 नंबर असू दे, 12 असू दे, 13 असू दे, 9 असू दे, 10 असू दे, या सगळ्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टी निवडून येईल एवढी मला खात्री आहे.
भविष्यात काय आपल्या मोठ्या सभा होणार आहेत किंवा काय कशा प्रकारे?
नाही, सध्या आम्ही प्रचार यात्रेवर सगळा भार दिलेला आहे. मोठी प्रचार सभा घ्यायचं सध्या तरी मिळत नाहीये.
काय आव्हान राहील आपल्या मतदारांना?
मतदारांना आव्हान राहील की भारतीय जनता पार्टीच्या मागे उभे राहावा आणि आपल्या सांगलीच्या विकासाला आपण मत द्या, एवढं आमचं म्हणणं आहे.